श्री क्षेत्र सप्तशृंगीगड या ठिकाणी बस महामंडळाचा भोंगळ कारभार, भाविकांना सहन करावा लागतोय त्रास. श्री क्षेत्र सप्तशृंगीगड या ठिकाणी बुधवारी तिसऱ्या माळीला लाखोंच्या संख्येनं भाविक गडावरती दाखल झाले, परंतु एस टी महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे भाविकांना दोन किलोमीटर पायपीट करून भगवतीच्या दर्शनाला यावं लागलं. या ठिकाणी चैत्र आणि नवरात्र उत्सव मोठ्या जोरात सुरू होतो. यामध्ये बस महामंडळाला कोटी रुपयांचा फायदा होतो, तरीसुद्धा एस टी महामंडळ एवढी उदासीनता का दाखवते? भाविकांच्या त्रासाकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, कारण ज्या भाविकांमुळे एस टी महामंडळाला एवढा फायदा होतो त्यांना चिखलात पायपीट करावी लागते, शोकांतिका आहे. आत्ता तरी प्रशासन जागं होऊन येणाऱ्या भाविकांना सुखसुविधा देईल का, याकडे भाविकांचे आणि ग्रामस्थांचे लक्ष लागलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतो प्रशासनाच्या एक नियोजन शून्य कारभारामुळे भाविकांना अक्षरशः दोन दोन किलोमीटरवरनं पायी यावं लागतंय. या ठिकाणी जे बसस्थानक आहे त्या बसस्थानकामध्ये असे चिखलाचं साम्राज्य निर्माण झाल्यामुळे आपण बघू शकतो साधारणतः बस स्टॉपपासून भाविक दोन किलोमीटर पायी पायी येत आहे. तसेच खाजगी वाहनांना परवानगी नसताना सुद्धा खाजगी वाहनांची आपण परिस्थिती बघू शकतो. हे झालं दोन किलोमीटरपासून जर प्रवासी, सर किती किलोमीटर ना बसनं लांब आले आपण? किती म्हणजे आता जे पायी पायी चालत आले किती? दोन किलोमीटर. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे प्रवासी आहेत साधारणतः प्रशासनाचं शून्य नियोजन कारभार या ठिकाणी नवरात्र उत्सवासाठी आपण बघू शकतो बस स्थानकामध्ये अतिशय चिखलाचं साम्राज्य असल्यामुळे बघा भाविक स्वतः म्हणजे वैतागलेले आहे, ज्यांना दर्शनाची आस लागली होती भगवतीच्या, जे गेल्या दोन तासापासून पायी पायी चालत आहे. आपण बघू शकतो येणाऱ्या भाविकांना काय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहे. ज्या ठिकाणी बसस्थानक आहे ते नांदुरी असेल किंवा सप्तशृंगी गड असेल, या ठिकाणी जे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालं आहे, अतिशय नियोजन शून्य कारभार प्रशासनाच्या या ठिकाणी बघायला मिळत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरवणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.